Manoj Jarange यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात बातमी आहे. मनोज जरांगे हे सातत्याने मराठा आरक्षणावरून राज्य सरकारला इशारा देताना दिसतायत. मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्या अशी मागणी आता मनोज जरांगे हे करताना दिसतात आणि मनोज जरांगे हे आपल्या मागणीवर ठाम राहताना दिसतात. मात्र या दरम्यान ते सरकारवर निशाणा साधताना दिसतात. आरक्षण देणार नसाल तर सरकार पाडावंच लागेल असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
सामान्य शेतकऱ्यापासून सगळ्यात मोठ्या शेतकऱ्यांपर्यंत किंवा नोकरदारपासून व्यवसायापर्यंत सगळ्या मराठ्यांना कळालं की हे आता फसवायला लागले. 12 महिने लागतच नाही, आता फक्त बहाणे करणार आचारसंहिता लागू सर. त्याच्यामुळे आम्ही बी तयारीलाच आहेत. काही हरकत नाही, आम्ही पण तयारी. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडावं लागणार. राजकीय भाषा करावंच लागेल ना. तुम्ही जर आरक्षण देणार नसलात तर भाषा कोणची वापरावं? तीच भाषा आहे. मग आता तुमच्या खुर्चीत जीव आहे, आमचं आरक्षण आहे. तुम्ही आमचं आरक्षण मिळवून देणार, आम्ही तुमची खुर्ची मिळवून देणार नाही. हे पक्क झालंय दादा.